आपट्याची पाने, झेंडूची फुले घेऊन आली विजयादशमी. दसऱ्याच्या शुभदिनी सुखसमृद्धी लाभो तुमच्या जीवनी. नवरात्री व विजयादशमी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री एम ए नावळेकर साहेब, शाखा अभियंता, बांधकाम विभाग, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सतरा सप्टेंबर प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा वाढदिवस ते दोन ऑक्टोबर महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री जयंती या पंधरा दिवसात सेवा पंधरवडा ही संकल्पना राबवण्यात येत असून त्यास अनुसरून आज गारगोटी येथील वैकुंठधाम स्मशानभूमीकडे स्मशानभूमीमध्ये स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आले होते. गारगोटी हे जवळपास तीस ते पस्तीस हजार लोकसंख्येचे गाव असून कोल्हापूर जिल्ह्यात सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून या गावाकडे पाहिले जाते. गारगोटी शहरामध्ये वेदगंगा नदीतीरावर सुसज्ज अशी स्मशानभूमी असून या स्मशानभूमीला वैकुंठधाम असे नाव देण्यात आले आहे. या स्मशानभूमीच्या सभोवती विविध प्रकारचा केरकचरा, पाण्याच्या बॉटल्स, अनावश्यक पद्धतीने वाढलेली झुडपे अशा पद्धतीचा वेगवेगळ्या प्रकारचा कचरा पडलेला होता. अनेक दिवस सुरू असलेल्या पावसामुळे या परिसरात अनावश्यक झाडे झुडपे वाढलेली होती. सतरा सप्टेंबरपासून सुरू असलेल्या सेवा पंधराव्या च्या अनुषंगाने या वैकुंठधामाची स्वच्छता करण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टी व ग्रामपंचायतीच्या वतीने घेण्यात आला होता. त्यास अनुसरून या स्वच्छता अभियानात नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन गारगोटीचे नवनियुक्त उपसरपंच राहुल चौगले यांनी केले होते. त्या संस्कृत आज गारगोटी शहरातील जवळपास शंभरावर स्वयंसेवकांनी या अभियानात सहभाग घेतला व बघता बघता वैकुंठधाम परिसर स्वच्छ झाला. या कार्यक्रमात भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अलकेश कांदळकर, गारगोटीचे उपसरपंच राहुल चौगले, ग्रामपंचायत सदस्य राहुल जाधव, प्राध्यापक राजेंद्र यादव, प्रताप चौगले, माजी ग्रामपंचायत सदस्य अजित चौगले, विजय पाटील, संतोष किरुळकर, जालंधर कांबळे, गणेश सुतार, बाबुराव पिंगळे, संग्राम शिगावकर, अभिजित सुतार, भूषण भस्मे, अक्षय सावंत, दौलत शिंदे, शुभम भाट, आकाश पिळणकर, अजय पवार, वैभव कोगे, सुहास मुदाळकर, मिथिल कांदळकर, संदीप सुतार, वीरकुमार पाटील, मुस्तफा शेख, आशुतोष किरळकर, पारस पाटील, आदित्य पतंगे, रवी कौलकर, विवेक देवर्डेकर, सनी परीट, बाबासाहेब कांबळे, शाही मालवेकर आदीसह गारगोटी शहरातील युवक, नागरिक, ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.